Bhadgaon येथील माहेरवाशिनी स्वर्गीय शारदा बागुल हिची पती व इतर सहकाऱ्यांकडून हत्या करण्यात आली. या निषेधार्थ Bhadgaon शहरातील व तालुक्यातील सर्व समाज मंडळ, संघटना व राजकीय पक्षांच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन काळ्या फिती बांधत Bhadgaon येथे आज दिनांक 6 जून 2025 शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले होते. या आक्रोश मोर्चाची सुरुवात बाजार चौक, नगर परिषद मेन रोड मार्गे मारुती मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून वडसा घेत तहसील कार्यालय येथे समारोप करण्यात आला. यावेळी मयत शारदाचे काका साहेबराव महाजन यांनी मयत शारदाला न्याय मिळावा ही प्रशासनाला विनंती करत आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या सर्वांचे भावनिक आभार मानले. यावेळी पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने Bhadgaon समन्वय समिती अध्यक्ष युवराज आबा पाटील, उबाठा शिवसेनेच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, भाजपा नेते माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, भारतीय जनता मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष व धुळ्याचे माजी महापौर जयश्री अहिरराव या सर्वांनी मयत शारदाला न्याय मिळण्यासाठी सर्वांनी मदतीचा हात देत माहेरच्या परिवाराला दिलासा दिला. तसेच मयत शारदाचे नातेवाईक ताईसाहेब व मधु भाऊ महाजन यांनी आक्रोश करत न्याय मागितला. प्राध्यापक डी. डी. पाटील सर यांनी शांती मंत्र म्हणत श्रद्धांजली अर्पण केली. तसेच Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना परिवार व आक्रोश मोर्चाच्या वतीने स्वर्गीय शारदा बागुल यांना न्याय द्यावा व हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा, तसेच आरोपींसह इतरांना फाशी देण्यात यावी आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी Bhadgaon तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिक, भाजपा, शिवसेना, उबाठा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय काँग्रेस पक्षाचे सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विहिप, बजरंग दल, अल्पसंख्याक आघाडी, वकील संघ, डॉक्टर असोसिएशन, शिक्षक संघटना, प्राध्यापक संघटना, कृषी केंद्र असोसिएशन, पत्रकार संघ, केमिस्ट असोसिएशन, Bhadgaon व्यापारी संघ, केशवसूत ज्ञानप्रबोधिनी जागृती मित्रमंडळ, ध्यास फाउंडेशन, चालक मालक संघटना, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. Bhadgaon पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम पाटील, सहाय्यक फौजदार इक्बाल शेख, पोलीस हवालदार निलेश ब्राह्मणकर, सुनील राजपूत, पांडुरंग पाटील आदी पोलिसांच्या वतीने व होमगार्ड यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आपली लेक शारदा हिचं जे दुर्दैव निधन झालं, तिला मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. तिच्या आत्म्यात शांती मिळो आपण असं प्रत्येक व्यक्ती गेल्यावर म्हणत असतो ज्यावेळेस एखाद्याला मरण मिळालं, परंतु आमच्या शारदाच्या आत्म्याला तेव्हा शांती मिळेल जेव्हा यांना फाशीची शिक्षा होईल आणि ती फाशीची शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. ज्यावेळेस ही दुर्दैवी घटना घडली आम्हाला माहिती झालं, खरं तर राजकारण, पक्ष, जात पात हे काही बघण्याची वेळ नाही. आता फक्त वेळ आहे की आमच्या शारदाला न्याय कसा मिळेल ही वेळ आज आलेली आहे आणि या शारदाला न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही गेल्या काही दिवसापासून प्रयत्न करत आहोत. आदरणीय महाजन कुटुंब यांची ज्यावेळेस मी भेट घेतली, खरं तर ही दुर्दैवी घटना ज्यावेळेस धुळे शहरात घडली त्या दिवशी मी बाहेर गावी होती, परंतु ज्यावेळेस मी ही घटना ऐकली त्यावेळेस स्वतः महाजन कुटुंबियांना येऊन त्यांच्या दुःखात सहभागी देखील झालेली आहे. त्यानंतर आम्ही धुळे शहराचे SP असतील त्यांची भेट घेतली. कलेक्टर महोदया मॅडम आलेले आहेत, भाग्यश्रीजी विस्पुते, त्यांची आम्ही भेट घेतली की पूजाला न्याय कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. त्या ठिकाणी ज्या कुटुंबाने सांगितलं आम्हाला त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, फास्ट ट्रॅक कोर्टात हा गुन्हा चालवला जावा आणि सरकारी वकील, विशेष सरकारी वकील हा मिळाला पाहिजे. त्या दृष्टीने त्या दिवशी ज्या भडगावला मी आलेली होती, कुटुंबियांची भेट घेतली, त्या दिवशी आमच्या प्रदेशच्या अध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांचं देखील या परिवाराशी बोलणं करून दिलं आणि ताईंनी देखील SP जवळ वेळोवेळी या घटनेचा पाठपुरावा करत आहेत. ज्यावेळेस कुटुंबियांना भेटून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही निवेदन दिलं तर फक्त कलेक्टर आणि SP यांना भेटूनच नाही तर आम्ही धुळे शहराचे जे बार कौन्सिलचे अध्यक्ष आहेत राहुल पाटील सर यांना देखील निवेदन दिलं की जे असे निर्घृण हत्या आमच्या लेकीची केलेली आहे तर यांच्यासोबत कुणीही वकिलाने उभे राहू नये अशी आम्ही बार कौन्सिलला देखील विनंती केलेली आहे. आणि बार कौन्सिलचे अध्यक्ष त्या दिवशी आम्ही कोर्टात गेलो, साहेबराव काका आणि वैभव वगैरे यांच्या सर्व कुटुंबियांशी आम्ही संपर्कात होतो. त्या दिवशी आम्ही पोलिसांची गाडी देखील अडवली आणि त्या ठिकाणी घोषणा देखील दिल्या, निषेध देखील केला आणि पूर्ण वेळ आम्ही त्या ठिकाणी आमच्या महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी या पूर्ण वेळ त्या ठिकाणी हजर होत्या. सकाळी 10चा आमच्या महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी निघाल्या होत्या, तर जोपर्यंत कोर्टातून त्याला परत पीसी मिळाली त्यानंतर आमच्या सगळ्या महिला मोर्चा या घरी गेल्या. अशा पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यानंतर वैभव आणि महाजन परिवारातल्या आमच्या काही महिला भगिनी या परवाच्या दिवशी धुळ्याला आल्या होत्या. त्या दिवशी धुळे शहराचे आमदार आदरणीय अनुप भैया अग्रवाल यांना देखील आम्ही यांची देखील भेट घेतली आणि धुळे शहरात सर्व पक्ष म्हणजे मी सांगितलं की आपल्याला ही काही पक्ष जात पात बघण्याची वेळ नाही, तर त्याचं देखील आम्ही नियोजन करत आहोत असं अनुप भैयांनी महाजन कुटुंबियांना शब्द दिलेला आहे. आणि मी देखील या ठिकाणी सांगते की धुळ्यात देखील आम्ही लवकरच मोर्चाचं नियोजन हे करणार आहोत, कारण की उद्या बकरी ईद आहे आणि ती झाल्यानंतर रविवार आणि किंवा सोमवारी मंगळवारी आमचं नियोजन आहे. जसं आमचं नियोजन झालं तसं आम्ही त्या पद्धतीने माहिती देखील देणार आहोत. रविवारी आमची सर्व महिलांची व्यापक बैठक आम्ही ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आज आम्ही आमचं इथपर्यंतचं कामकाज चालू आहे. त्यानंतर महाजन कुटुंबीय परवा आल्यानंतर आम्ही आमचे वकील, एका वकील बांधवांशी बोललो होतो. त्या ठिकाणी वैभव आहे, वैभव देखील तुम्हाला सांगेल की बोलणं केल्यानंतर अमित दुसाने सर जे आहेत त्यांनी विनामूल्य आपल्या ताईचं शारदा ताईला न्याय मिळावा म्हणून विनामूल्य वकील पत्र घेतलेलं आहे. कुठलीही फी त्या ठिकाणी ते घेणार नाहीत. आरोपींना फाशीची शिक्षा मिळेल आणि कठोर त्यांच्यावर कारवाई होईल असं अमित दुसाने जे काही ॲडव्होकेट आहेत त्यांनी देखील शब्द दिलेला आहे. आणि अमित दुसाने सर आपलं केस त्या ठिकाणी सांभाळणार आहेत. त्यानंतर आता आम्ही व्यापक बैठकचं नियोजन करणार आहोत आणि लवकरच धुळे शहरात देखील मोठ्या संख्येने मोर्चाचं नियोजन आहे. शारदा ताईला न्याय मिळेस तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. महाजन कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि कशा पद्धतीने न्याय मिळेल यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा असेल आणि सर्व आमच्या महिला भगिनी आहेत ह्या प्रयत्नशील आहेत. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळेस आमच्या प्रदेशच्या अध्यक्ष सौ चित्राताई वाघ यांच्यापर्यंत घटना कळवलेली आहे आणि देवेंद्र भाऊ यांची देखील आम्ही 10 ते 12 तारखेचं अपॉइंटमेंटसाठी आम्ही वेळ मागितलेली आहे. ती वेळ मिळाल्यानंतर देवेंद्र भाऊ फडणवीस मुख्यमंत्री यांची देखील आम्ही भेट घेणार आहोत आणि आपल्या शारदाताईला, पूजाताईला न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तिला न्याय नक्कीच मिळेल, कारण की ही जी शक्ती आहे ही शक्ती सोपी नाही. या ठिकाणी बऱ्याच मोठ्या संख्येने महिला भगिनी आहेत. अशा ज्यावेळेस घटना घडतात तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आपण पूर्वी म्हणायचो, जुने लोक म्हणायचे की नांदती बरी का मरती बरी, पोरींच्या बाबतीत म्हणायचे, परंतु ती वेळ गेलेली आपल्याला दिसते. कशा पद्धतीने अत्याचार आपल्या मुलींवर होत होता. आपल्या शारदाताईला वाटलं की मी संसार करू, मला आई नाही, कशाला माहेरी जाऊ, माझ्या भावांवर कशाला मी ओझं बनू, संसार करू या आशेने ती कित्येक दिवस वाट बघत राहिली. आज 11 वर्ष झाले तरी देखील या नराधमाने तिच्यावरचा अत्याचार हा बंद केला नाही. मागच्या वर्षी महिला अत्याचार निवारण महिला आयोगच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती सासरी नांदायला गेली, परंतु तरी देखील त्याने नांदवलं नाही, चांगल्या पद्धतीने नांदवलं नाही. पण तुम्हाला वाटतं की माणसं जबाबदार आहेत, माणसं जेवढे जबाबदार आहेत तेवढ्याच महिला देखील या घटनेत आपल्याला जबाबदार दिसत आहेत. त्यात त्याची जी प्रियकर आहे प्रज्ञा, ती देखील तेवढीच जबाबदार आहे. त्यानंतर तिची सासू, जी घटना आपल्या सुनेवर घडत आहे तर तिने त्या ठिकाणी मुलाला विरोध करायला पाहिजे होता, परंतु मुलाला विरोध न करता त्या ठिकाणी ती मुलाशी सहमत झाली आणि आपल्या सुनेचा अंत तिने पाहिला. एवढ्यापर्यंत देखील महिला पोहोचलेल्या आहेत, म्हणून पुरुषच जबाबदार नाही या घटनेमध्ये, महिला देखील जबाबदार दिसत आहेत आणि अशा महिलांना देखील कठोर शासन झालं पाहिजे या मताची मी तरी आहे. अशा सासू नणंद यांना देखील अटक झालेली आहे. ती प्रेयसी जी आहे ती देखील एक महिला आहे. आज आपण पाहिलं आपली पूजाताई तर गेली, पण 4 मुलं, म्हणजे त्या प्रेयसीच्या दोन मुली, आज 18 वर्षाची मुलगी लग्नाची आहे तरी देखील तिला लाज वाटली नाही आणि आपल्या पूजाताईच्या हत्या करण्यामागे ती देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात सहभागी झाली. अशा जे काही 4 मुलं आहेत, म्हणजे पूजाताईचे 2 आणि तिचे 2 आणि आपली पूजाताई गेली, अशा 5 जणांचा खरं तर त्यांनी निर्घृण हत्या केलेली आहे आणि अशा नराधमांना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं आपण सगळेजण मागणी करत आहोत. तर नक्कीच शासन आणि प्रशासन, पोलिसांनी देखील आम्हाला, धुळे पोलिसांनी देखील सहकार्य केलेलं आहे. त्या दिवशीच लगेच ज्यावेळेस कंप्लेंट नोंदवली लगेच आरोपींना अटक केलं आणि काल जे काही 4 आरोपी होते जे त्याच्यात सहभागी झालेले आहेत त्यांना देखील अटक केलेली आहे आणि आपण कोर्टात न्याय मागू, लढू आणि त्यांना कठोर शासन होईल यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्या महिलांनी पूजाताई सोबत उभं राहा असं आवाहन करते. धन्यवाद.
जेव्हा न्याय मिळेल तेव्हाच आमच्या शारदाताईच्या आत्म्याला शांती मिळेल. त्यांना पाचही आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि नाही शिक्षा झाली तर पब्लिक मध्ये देऊन टाकायला पाहिजे, अशी शिक्षा झाली पाहिजे, झाली पाहिजे. असा नराधम देशाचा रक्षक तो एका बाईची रक्षा करू शकला नाही, एका स्त्रीची रक्षा करू शकला नाही. तो काही माणूस आहे का जनावर आहे? जनावरासारखं त्याने आमच्या ताईला मारला.
हातपाय तोडून मारलंय. आम्ही हातपाय जोडून आज विनंती करतोय, तुम्ही याला फाशीची शिक्षा कराच. जर फाशीची शिक्षा तुम्ही या माणसाला केली नाही तर त्या दिवशी हातपाय जोडणारे लोक काय करू शकतात याचा प्रत्यय प्रशासनाला आल्याशिवाय राहणार नाही. माझी कळकळून विनंती आहे की तुम्ही हातपाय जोडतोय आम्ही आज, हातपाय तोडायला भाग पाडू नका.
5/2025 रोजी माझी पुतणी शारदा कपिल बागुल हिचा ज्या निर्घृणपणे खून करण्यात आला, तिला पॉयझनचं इंजेक्शन देऊन परत हात फ्रॅक्चर केला आहे, परत डोक्याला ब्रेन हॅमरेज केलं आहे. इतक्या निर्दयपणे झालेला खून, इतका क्रूर माणूस आणि इतका कुटुंब कुठे बघायला मिळणार नाही. इतका नालायक कुटुंबांनी आपल्या पुतणीची एवढी हत्या केली. आपल्या Bhadgaon तालुक्याच्या माहेरवासीन असलेल्या आपल्या सगळ्या बांधवांनी त्याचा निषेध म्हणून आज जी आपली उपस्थिती दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि या कुटुंबाला ज्यांनी जे जे या घटनेत सहभागी आहेत या सर्व कुटुंबाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मी मागणी करतो. आणि यासाठी आपण आज महाशय तहसीलदार साहेब, PI साहेब यांना निवेदन देणार आहेत. त्या निवेदनमध्ये म्हटलेलं आहे की ही मागणी आमची फास्टॅग कोर्टात चालावी, जळगाव विशेष कोर्टात त्याची नियुक्ती करावी, यांना सरकारी विशेष वकिलाची नियुक्ती करावी.
यांची सर्व नियुक्ती करावी आणि यांना जास्तीत जास्त सजा कशी होईल, म्हणजे असं कृत्य आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात कुठे होणार नाही अशी त्यांना जर फाशी शिक्षा झाली तर हे कृत्याला आळा बसेल, आपल्या आया बहिणी सुरक्षित राहतील. या सर्व हेतूने आपण आज इथं आलेलो आहोत. आता झालेली घटना त्याला नाईलाज आहे, परंतु आपण जी घटना घडली ज्याला निषेध केला तेवढा कमीच आहे. फक्त शासनाला एवढी विनंती काय की यांची मागणी आमची पूर्ण करावी आणि त्यांना शासनाने जास्तीत जास्त कडक शिक्षा द्यावी आणि जर शिक्षा नाही झाली तर हा तालुका पुन्हा पेटून उठेल. आज फार शांततेने मोर्चा झाला, पुन्हा धुळे शहरावर मोर्चा घेऊन जाऊ आणि उद्रेक होईल, याची शासनाने देखील दखल घ्यावी एवढी मी विनंती करतो.
त्या नराधमांना फाशी.
Bhadgaon पाचोरा विधानसभाचे आमदार आप्पासाहेब किशोर पाटील सुद्धा उपस्थित राहणार होते, पण काही मुंबई येथील मंत्रालयाच्या कामामुळे त्यांना काही येता आलं नाही. पण त्यांचा निरोप आपल्यासाठी युवराजआबा पाटील आपले तालुका समन्वयक हे सांगतील. तर आपण.
सर्वप्रथम सर्व माहेरवासी आपले भडगावकर कुठलाही असा काही दुःखद प्रसंग आला तर एकत्र येतात. त्याचंच एक ज्वलंत उदाहरण आपलं सगळ्यांना दिसून आलं. बांधवांनो, ही जी काही घटना होती त्या दिवशी घटनेची मला सुद्धा 1:30-2 वाजता कल्पना होती. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचा विषय असेल, त्या दिवशी आमदार साहेबांनाही आम्ही फोन लावला आणि त्यांनी सुद्धा तिथं तात्काळ रात्री 2 वाजता फोन केला आणि तो गुन्हा दाखल करायला लावला. आज सुद्धा आपले आमदार साहेब येणार होते, पण त्यांचा आताच फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी मुंबईला आहे, जे जे काही शक्य असेल, जे जे करता येईल शासनाकडनं ते 100% आपण करू. विधानसभेत या विषयाला वाचा फोडू आणि उद्या जर काही विधानसभेकडनं आपल्याला न्याय मिळत नसेल तर आपण स्वतः त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि आपल्या शारदाताईला या ठिकाणी न्याय मिळवून देऊ, अशा पद्धतीचा मेसेज आदरणीय आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यांचा मेसेज मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
पूजाताईवर 29 तारखेला जो काही तिच्यावर जो काही निर्घृण असा अत्याचार झाला आणि असा पद्धतीचा वाईट क्रूर असा खून झाला, खरोखर आतापर्यंतच्या ही तिसरी चौथी घटना आहे. गोंडगाव येथील कल्याणीच्या वेळी सुद्धा आपण इथेच जमलो होतो सगळेजण, परंतु फक्त फास्ट ट्रॅकवर घेणे, गुन्हा दाखल करणे हे करून काही होणार नाहीये. आज फक्त आपण या कुटुंबाला समर्थन देण्यासाठी इथे आलेलो नाहीये, तर खरोखर अन्याय जो आहे झालेला त्या कुटुंबावर, त्या पूजावर जो काही अन्याय झालाय त्याला न्याय मिळण्यासाठी खरोखर प्रयत्न झाले पाहिजे. एक एक दोन दोन वर्ष जर का हे गोष्टी अशा प्रलंबित राहिल्या तर हे गुन्हेगारी जी आहे ही अशी दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. ती वाढू नये याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. विधानसभेत नुसता आवाज उठवण्यापेक्षाही त्याला न्याय मिळवून देणं हे खरोखर गरजेचं आहे. खरं तर ह्या विषयामध्ये त्या पूजाताईचे जे पती आहेत ते फौजेमध्ये आहेत, सैन्यामध्ये आहेत. त्यांनी भारत मातेची सेवा करण्याचं व्रत घेतलं होतं, भारताची सुरक्षा ठेवण्याचं व्रत घेतलं होतं आणि ते दोन बालकांची आई जी आहे, त्यांची पत्नी, त्यांचं सुद्धा ती सुरक्षा करू शकले नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून या पूजाताईला न्याय मिळणं खूप गरजेचं आहे. आणि हा विषय सगळ्यांनी आता जर का समजा लवकरात लवकर न्याय नाही मिळाला तर या विषयाला न थांबता पुन्हा हा प्रकार असाच चालू असला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही मागणी तशीच झाली पाहिजे. खरं तर एकदा हा एवढा मोठा जनसमुदाय जमल्यानंतर पुन्हा मोर्चा निघण्याची आवश्यकता पडायला नको. माझी इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांना माझी मागणी आहे आणि ती पूर्ण करणं कर्तव्य आहे. आज यांच्या कुटुंबावर आज ती परिस्थिती झाली, उद्या आपल्या कुटुंबावर येईल हे कोणाला विचारून येणार नाही. त्याच्यामुळे ही मागणी कंप्लीट झालीच पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होणार आहे. सगळ्यांनी एकत्र येण्याचा उपयोग झालाय.
आता या
खरं तर Bhadgaon तालुक्यातील समस्त जनतेला माझं खरोखर गर्वाने सांगावं असं वाटतं की असं काही घटना घडली तर कोणीही पक्ष भेद, जात भेद सगळं बाजूला ठेवून सगळेजण एकत्र येतात, ही खरोखर गर्वाची गोष्ट आहे.
एकत्र करावं लागतील, तिघ असेल तिघांना एकत्र करावं लागेल. तीन
आणि तुमचं सगळ्यांचं खरंच मनापासून कौतुक करावं असं वाटतं की आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात.
अरे लवकर न्याय मिळाला नाही तर Bhadgaon बंद ठेवा, जिल्हा बंद ठेवा.
पूजाताईच्या आत्म्याला शांती मिळो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
या पूजाला न्याय बंद नाही तर परत जिल्हा बंद, महाराष्ट्र बंद करा, ते तरच न्याय मिळेल. या आशयाने न्याय मिळत नाही.
भाषण करून.
या धुळे शहरावर मोर्चा.
आज आपण सर्व भडगावकर आपल्या येथील कन्या शारदाताईच्या या जो काही खून झाला त्याचा न्याय मागण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. गेल्या काही दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक घटना झाल्या, पण त्याच्यापेक्षाही ही धुळ्याची घटना फार विचित्र अशी झालेली आहे. भारताच्या सेनेमध्ये दाखल असलेला एक आपला सैनिक अशा पद्धतीने क्रूरपणे वागू शकतो अशी कल्पना सुद्धा करवली जात नाही. स्वतः तर केलीच, परंतु कालच्या आजच्या पेपरमध्ये आलं आहे की अजून 4 आरोपी त्याच्यामध्ये काल अटक केलेले आहेत. म्हणजे काही लोकांना सुपारी देऊन एक वेगळा व्यभिचाराला स्वातंत्र्य मिळावं, त्याचा दुसरा कुठेतरी अफेअर होता आणि त्याला स्वातंत्र्य पाहिजे होतं आणि म्हणून त्यांनी आपल्या या ताईचा असा निर्घृणपणे खून केला. मित्रांनो, माणसांचं धाडस वाढत चाललेलं आहे. मागे आपण गोंडगावच्या वेळेस एकत्र आलो, फास्टॅग झालं, सगळं झालं, परंतु अजूनही त्या फास्टॅगची केस बोर्डावर आलेली नाही. आजही आपल्या अण्णांनी मागणी केली या ठिकाणी की फास्टॅग समोर आपण फास्टॅग समोर मागणी करतो, तिथपर्यंत नेमलं जातं, पण पुढे काही होत नाही. आज गोंडगावच्या घटनेला होऊन मला वाटतं 2 वर्ष झाले असतील, परंतु अजून कुठेच त्याची बोर्डावर आली चालली नाही. फास्टॅग कशाला म्हणतात? जलद गती कोर्ट याचा अर्थ तरी शासनाला कळतोय का? आणि म्हणून आम्ही स्वतः काही पक्षाचे पदाधिकारी घेऊन, काही कुटुंबियांना घेऊन शासनाकडे हेच मागणी करणार आहोत की फास्टॅगला काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे. साधारणतः 6 महिने, वर्ष या कालावधीमध्ये तो निकाल लागला पाहिजे आणि हे जे कोणी असे करणारे लोक आहेत त्यांच्यावर एक चपक धाक शासनाचा बसला पाहिजे. हे जे काही ताईवर जो काही अत्याचार झाला, मी स्वतः त्यांच्या कुटुंबियांकडे जाऊन आलो, मी ते फोटोज बघितले, व्हिडिओज बघितले की अत्यंत म्हणजे विषारी इंजेक्शन तर दिलंच, त्याच्या उपर त्या चेहऱ्यावर हाताला हात फ्रॅक्चर होता, अशा प्रचंड अत्याचार करून म्हणजे मारहाण करून अशा पद्धतीनं त्याचं जीवन संपवणं हे खरोखर दुर्दैवी आहे. 2 मुलांची माता असलेली आमची भगिनी अशा पद्धतीनं तिला या घटनेला सामोरं जावं लागलं. आणि म्हणून आज मला आपल्याला सांगावं असं वाटेल की आपण भडगावकर, मग महिला असतील किंवा पुरुष असतील, सर्व पक्षीय असतील, सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी या कुटुंबाला पाठिंबा आपण दिलेला आहे. आता प्रशासनाला आपण निवेदन देखील या ठिकाणी देतो आहोत, परंतु एकच आपली मागणी राहील की आता प्रोसेसमध्ये असं झालेलं आहे की त्यांना अटक झाली, संशयित म्हणून जे काही सापडले अजून त्याच्यात आरोपी वाढवले गेले, परंतु याचं चार्जशीट ताबडतोब तयार होऊन व्यवस्थितपणे त्याचे पंचनामे घेऊन इन कॅमेरा देखील पोस्टमार्टम झालेला आहे. आणि म्हणून आता हे लवकरात लवकर याचे सगळे पुरावे जमा करून कोर्टामध्ये ते चार्जशीट त्याचं गेलं पाहिजे आणि ह्या केसला कालमर्यादा घालावी अशा प्रकारची एक विशेष विनंती आपण त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून या आपल्या ताईला त्या ठिकाणी न्याय मिळेल एवढीच अपेक्षा शासनाकडून आपण या ठिकाणी व्यक्त करूया. मी या बागुल कुटुंबियांच्या पाठीशी सदैव राहील. काही अडचण आल्यास आपण मला सांगावं. धुळ्याला जायचं असेल, कुठे जायचं असेल, कोर्टात जायचं असेल, वकिलाला भेटायचं असेल, ज्या ज्या ठिकाणी अडचण येईल वैयक्तिक मी त्या ठिकाणी लक्ष घालेल. आपण सगळे पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आता जर आपल्याला लवकर फास्टॅग किंवा ज्या काही मागण्या आहेत त्या जर मान्य होत नसतील तर आपल्याला तातडीने अजून एकदा, जसं आपल्या काही लोकांनी बोलून दाखवलं की आता याच्या पुढे धुळ्याला आपण मोर्चा नेऊ, 100% पाचोरा भडगावमधून असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन, लोकांना, नागरिकांना घेऊन वाहनांची व्यवस्था करून आपण तिथे धडक मारू, परंतु त्यांना न्याय मिळवून देऊ एवढी ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती, ओम शांती.
नमस्कार.
नमस्कार.
आज जे Bhadgaon शहरात ज्या जन आक्रोश मोर्चा होता, त्या आक्रोश मोर्चाचे निवेदन आपल्या Bhadgaon पोलीस स्टेशनला दिले गेले. त्या माध्यमातून आपल्या Bhadgaon पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपण काय कारवाई करणार आहोत?
कैलासवासी सौभाग्यवती शारदा उर्फ पूजा बागुल अलायस माळी यांचं जे धुळे येथे त्यांच्यावरती अत्याचार करून आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांची जी हत्या केलेली आहे, या अनुषंगानं आज भडगावचे जे माहेरवासीन, ताईचे जे माहेरवासीन आहेत, सर्वांनी, सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटना सर्वांनी मिळून जो निषेध मोर्चा काढला, जनाक्रोश मोर्चा, या संबंधाचं जे निवेदन आहे ते निवेदन आम्ही आमच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठांकडे पोहोचून आणि त्या बाबतीमध्ये आपल्या ज्या भावना आहेत आम्ही वरिष्ठांच्या दरबारी टाकून त्यावरती योग्य तो ताईला न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.